महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले यांनी पाच ऑगस्ट रोजी आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. किल्ले Raigadh आवरील जगदीश्वर मंदिरात त्यांनी यावेळी सहपत्नी शिवाभिषेक केला. यावेळी असंख्य शिवसैनिक आणि महायुतीमधील घटक पक्ष यांच्या उपस्थितीमध्ये हा शिवाभिषेक सोहळा पार पडला. त्यांच्यासोबत माजी आमदार अनिकेत तटकरे सुद्धा उपस्थित होते. किल्ले Raigadh आवर एकीकडे पावसाचा जोर सुरू असताना देखील असंख्य कार्यकर्ते शिवाभिषेक सोहळ्याला उपस्थित होते. एकंदरीत आगामी काळात येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांची ही तयारीच महायुतीत सुरू आहे. त्यात आमदार भरत गोगावले यांनी आतापासूनच विजयाचे रणशिंग फुंकले आहे. महाड विधानसभेतून गोगावले हे तिसऱ्यांदा आमदार झालेत. पुन्हा त्यांनाच हा मतदारसंघ विधानसभेसाठी मिळणार असल्याने आपण महायुतीच्या जोरावर पुन्हा चौथ्यांदा विजय संपादन करू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
आज एकाहत्तर वर्षानंतर पहिल्यांदा श्रावणाचा आरंभ सोमवारी होतोय आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण Raigadh आवरून छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक झालो. त्याचबरोबरच ज्या ऐतिहासिक अशा जगदीश्वराच्या चरणी महाराजांनी त्यांच्या कालखंडामध्ये स्वराज्य निर्माण केलं आणि जनतेला न्याय दिला, त्याच जगदीश्वराचरणी आम्ही प्रार्थना करायला आज पहिल्या सोमवारी आलो आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगार वर्गाला, विद्यार्थ्यांना, माता भगिनींना चांगलं आयुष्य, आरोग्य आणि सगळ्याच सुस्थितीमध्ये येवो, सुजलाम सुफलाम महाराष्ट्र हो ही प्रार्थना करण्यासाठी, हे गाऱ्हाणं घालण्यासाठी आम्ही Raigadh आवर आलो.
की महायुतीचे सगळे सदस्य, प्रमुख कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I, Bharatiya Janata party हे सगळे. त्यानंतर आमची आज जी प्रार्थना असते ती सगळ्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्ता यावी. आणि मग आज आमचे जोडीदार श्रीवर्धन आम्ही बाजूला आहेत ना भाऊ भाऊ, त्यामुळे आम्ही दोघांनी आता सांगितलं सगळ्यांना की आता तुम्ही आम्ही इथं श्रीफळ वाढवलेला आहे, तुम्ही आता पुढे सुरुवात करावी.
मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya, महाड.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.